खूपच छान आणि मस्तच तरी आले बघा पनीरच्या भाजीला आणि कमी साहित्यातच केलेले. तर शिजले पण आता. तर नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहे मस्तपैकी ढाबा स्टाईल अशी पनीरची रेसिपी, साधे आणि सिंपल सोप्या पद्धतीनं पण आता तुम्हाला मी करून दाखवणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया आपण रेसिपी करायला. तर किती छान पनीरचे काप केले ते मस्तपैकी चौकोनी बारीक मिठाई असते ते त्याच्यासारखे पनीरचं काप करून घेतले ती. तर आता मी तेलात तळून घेणार आहे पनीर, पांढरं शुभ्र दिसते ती. तर आता चांगलं खरपूस होईपर्यंत आता तेलात तळून घेते आता मस्तपैकी. तर आता मी इकडे मसाला पण करून ठेवला आहे. तर पनीरच्या भाजीसाठी ह्यो आपला मसाला आहे, लसूण, अद्रक आहे, टोमॅटो आहे, कांदा उभा घेतला आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर आहे. बाकी काय मसाला मी घेणार नाही, खोबरंही तसं काही घालणार नाही. तर ह्योच मसाला आता चांगला तेलात तळून घेणार आहे आता चांगला. तर कांदा लाल भडक होईपर्यंत भाजून घेते मस्तपैकी. तर चला तर पहिल्यांदा आता पनीर घेते आता. ते मी कोथिंबीर पण घेतलेले मस्तपैकी. तर इथे आता चटणी आहे, गरम मसाला पुडी आणि चटणी घेतलेले आणि ही लवंग, बाकीचं ही इलायची, ही सगळा मसाला थोडाच घेतला आहे, लय काय घेतलेला नाही. तर आता मस्तपैकी झटकीपट तर आता पनीरच्या भाजीला आपण सुरुवात करूया. दुसऱ्या भाज्यांच्यासारखी नाही, पटदिसनं होऊन जाते. फक्त पनीरची भाजी म्हणायला सोपं जातं, पण करायला पण सोपं आहे. दुसऱ्या भाज्यासारखे नाही. दुसऱ्या भाज्यात कसं खोबरं हे टाकते ते सगळं, तसं या पनीरच्या भाजीत कसं कांदा भाजून चांगला घेतला की तो पनीरच्या भाजीचा मसाला होऊन जातो मस्तपैकी. तर आता मी तेल ओतून घेते थोडं आता मस्तपैकी. कडे पण आता आपले तापले आहे, तर थोडंसंच मी तेल ओतलेलं आहे. तर आता सगळीकडे मिक्स करून घेते आता तेल. तर मला आता पनीर भाजून घ्यायचे ते, त्याच्यामुळे मी सगळ्या कढईला आता तेल लावून घेतलं आहे. तर आता तेल आता थोडंसं कोमट करून घेते आणि मस्तपैकी आता पनीर एक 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 सोडते आता. असं एक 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 आता सोडून घेते आता पनीर. तर आता मी पनीरसाठी मसाला भाजून घेते. मसाला म्हणजे आपला कांदा. तर कांदा भाजाय घेतला आहे, तेल पण सोडलं आहे. तेलात आता मी कांदा भाजून घेते आता मस्तपैकी. टप्प्याटप्प्यानं आता भाजून घेतलं की लगेच भाजून निघते त्या. तर कांदा पहिला भाजला की टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो नंतर आलं आणि लसूण टाकून घेते. तर आता मला थोडंसं मीठ सोडणार आहे मी. मीठ टाकून घेतलं की कांदा लगेच भाजून निघतो, त्यासाठी मी मीठ टाकलं या. झटकीपट चांगला आता फ्राय करून घेते. तर इथे मी पनीरसुद्धा एक घेतलं आहे, चांगलं खरपूस असं भाजून मस्तपैकी. तर आता मग टोमॅटो घेते आता भाजून. कांदा पण आता चांगला आपला भाजत आलाय. तर कांद्याला बघा आता ह्यो कलर आता आलाय. आता ह्यो कलर आल्याशिवाय आता मी आता चांगला मस्तपैकी कलर आलाय आता. तर आता लगेच टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण लगेच शिजून निघतो, का तर मी मीठ आधी टाकलं होतं त्याच्यामुळं टोमॅटो पण चांगला आता शिजून निघतोय. 2 मिनटं झाले की लगेच आता आलं आणि लसूण टाकून घेते. तर आता मसाला आपला आता होत आला आहे. आता चांगला आता खरपूस असा भाजून घेतले. जितका आपण मसाला जास्त भाजत तितकी ग्रेव्ही चांगली होती पनीरची मस्तपैकी. तर आता गॅस बंद करून ठेवते आणि मसाला बारीक करून घेते आता मिक्सरमधून. तर आता बघू शकता तुम्ही, आता टोमॅटो सगळा आता मी मिक्स करून घेतला आहे आणि कांदा पण चांगला फ्राय झाला आहे, खूपच छान आणि टेस्टी. तर मी थोडंसं जिरं टाकलं होतं, जिरं पण चांगलं भाजून घेतलं. तर आता गॅस बंद करते आणि मसाला बारीक करून घेते आता. तर आता प्लेटमध्ये आता मी पनीरचा मसाला सगळा काढून घेतला. आता गार करत ठेवते आता 2 मिनटं. तर आता तुम्ही बघू शकता आता मी बारीक करून घेतलं, पाणी जरासुद्धा ओतलेलं नाही मसाल्यात. मस्तपैकी आता बारीक झाला या कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेलं आहे. तर आता मी करते आता पनीरची भाजी. आता तर पनीरच्या भाजीसाठी रस्सा भाजी करायसाठी इकडं गरम पाणी करायला ठेवलं या. तोपर्यंत इकडं कढई आता चांगली आता आपली तापली आता मस्तपैकी आता फोडणी करून घेते आता. तर पाहिजे तेवढं तेल घेतलं आता रश्श्यासाठी. तर आता मोहरी टाकून घेते, थोडीशीच मोहरी टाकणार आहे. मोहरी टाकली की जिरं पण थोडं टाकून घेणार आहे. जिरं मी आधीच टाकलेलं होतं, तर आता मला थोडंसं जिरं टाकायचं इथं. तेल पण चांगलं तापलं आहे. झटकीपट पनीरची भाजी मस्तपैकी लग्नाच्या पंक्तीत करते ती तशी आज होणार आहे. तर आता मला खडा मसाला आणि चटणी नंतर टाकून घेते. तर चांगलं फ्राय होऊन देते आता. आता मी चटणी टाकून घेते आता. तर चटणी पण टाकून घेतली आणि कांद्याचं वाटण पण टाकून घेतलं. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतल्या मस्तपैकी. आता तेल सुटेपर्यंत आता भाजून घेते. तर आता मला थोडंसं हे मिक्सरचं राहिलेलं आता ते पण टाकून घेणार आहे. थोडंसं टाकून घेते, म्हणजे कसं सगळं मिक्स करून घेतलं म्हणजे आणि झाकून ठेवायचं 2-3 मिनटं. मग त्याला मनानं तेल सुटतं आणि मसाला पण आपला सगळा खूप छान असा शिजून निघतो. तर कांदा आधी भाजल्यामुळं त्याला आता काय उशीर लागत नाही. तर आता मसाला झाकून ठेवते, मसाला चांगला शिजतो या तोपर्यंत इकडं आता आपलं गरम पाणी पण आता चांगलं तापले, उकळी फुटली. गॅस बंद करून ठेवते. तर बघू शकता तुम्ही आता तेल आता कसं सुटलं आहे आणि मसाला पण आपला चांगला भाजला आहे. तर थोडीशी मी आता हळद टाकून घेणार आहे. हळद मी टाकलेली नव्हती. हळद टाकल्यामुळं कलर पण पिवळा येतो मस्तपैकी पनीरच्या भाजीला. तर आता मी बघते आता मसाला शिजलाय का. मस्तपैकी तेल पण सुटलंय आणि मसाला पण शिजलाय. तर आता मी गरम पाणी ओतून घेते. आता मसाल्यामध्ये आधी मी मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता काय मी मीठ टाकणार नाही. तर आता गरम पाणी ओतून घेतलं, चांगली उकळी फुटून देते आता, मस्तपैकी शिजून देते. तर आता चांगली उकळी फुटली. आता पनीर आता एक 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 पीस मी आता सोडून घेते. आता शिजून जाते भाजी लगेच. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. खूपच छान आणि टेस्टी, खूपच छान आणि मस्तच तरी आले बघा पनीरच्या भाजीला, आणि कमी साहित्यातच केलेले. तर शिजले पण आता.